या होत्या आजच्या ठळक बातम्या हा काही रॅन्डम गोंधळ नाही ब्रेकिंग न्यूजच्या पुढे जाऊन जगाचा काना कोपऱ्यातलं अनकट सत्य दाखवणारे आम्ही आहोत न्यूज अनकट न्यूज अनकट म्हणजे फक्त बातमी नाही तर प्रत्येक घडामोडी मागचं खरं रॉ ट्रुथ जगाचा कामा कोपऱ्यातलं शंभर टक्के अनकट सत्य नो ड्रामा नो फिल्टर्स जस्ट ग्लॅमरचं धम्माल जग से मसालेदार किस्से आणि पडद्यामागचे रिअल हिरोज बॉलिवूड पासून मराठी सिनेमांपर्यंत फुल ऑन एंटरटेनमेंट फक्त कलारंजनमध्ये गुन्ह्यांचा पर्दाफाश थेट तपास आणि शॉकिंग रिव्हिल्स क्राईम कनेक्शन जाणून घ्यायचं आहे मग पहा न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट आता शेती म्हणजे फक्त नांगरच नाही तर ड्रोन डाटा डिजिटल आयडियाज आणि शेतकऱ्याचा नवीन अवतार पहा कृषी विश्व प्रगतीची एक नवी दिशा हेल्दी राहायचंय फिट राहायचंय मग जाणून घ्या फिटनेसच्या सिंपल टिप्स हेल्दी डाएट प्लॅन्स न्यूज अँकरच्या धन्वंतरीमध्ये गल्लीपासून दिल्लीपर्यंत थेट सडेतोड आणि रोखोक रिपोर्टिंग राजकारणातील सगळे खेळ नो फिल्टर स्टाईलमध्ये हॅशटॅग है, राजकारण न्यूज अँकटवर जगाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन ही गोष्ट ऐकलीत का जी तुम्हाला विचार करायला लावेल पहा विषय काय शेवटच्या क्षणाचा थरार मैदानावरील धमाल खेळाडूंचे किस्से आणि बरच काही क्रीडा विश्वमध्ये सर्व काही प्रत्येक बातमी प्रत्येक विषय प्रत्येक घटना हे नो फिल्टर नो बायसनेस बातमी जशी आहे तशीच दाखवणार आणि आता एक बिग अपडेट न्यूज अनकट इज लेवलिंग अप आता न्यूज संकट घेऊन येत आहे एक नवीन स्वतंत्र चॅनल जिथे सगळं काही थेट रियल आणि अनकट असणार मोर कॉन्टेंट मोर शोज मोर रियल टॉक्स प्रेझेंटिंग अनकट एक्सप्लेन